मित्रांनो, मी शिवतेज मित्रमंडळ लांजा यांच्यामधून बोलतो आहे. सर्वप्रथम मी व माझे मित्रमंडळ शिवगंध प्रतिष्ठान लांजा यांचे मनपूर्वक आभार मानतो की किल्ला या विषयावर स्पर्धा आयोजित केली. आम्ही आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याची प्रतिकृती तयार केली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी पोर्तुगीज, सिद्दी यांच्यापासून संरक्षणासाठी ह्या किल्ल्याची बांधणी बांधणी ते चो पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी केली. सदर किल्ला एवढा भक्कम बांधला की सदर किल्ल्याला बलाढ्य आरमार म्हणून पाहिले जाते. परंतु आता सदर किल्ल्याकडे पाहता मोठ्या प्रम पाहता डोळ्यातून पाणी येते. किल्ल्याची मोठ्या प्रमाणात पडझड झाली आहे. शासनाने तातडीने दुरुस्ती करणे, तोल जाऊन समुद्रात पडण्याच्या धोक्याने तटबंदी करणे, येणाऱ्या पर्यटकांनी कचरा व स्वच्छतेबाबत कडक दंडात्मक नियम करणे अपेक्षित आहे. या किल्ल्याची खरी उंची सुमारे दोनशे फूट इतकी आहे. या किल्ल्याचा प्रकार जलदुर्ग. या किल्ल्याची चढाईची श्रेणी एकदम सोपी आहे. या किल्ल्याचे जवळील गाव मालवण. या किल्ल्याची स्थापना पंचवीस नोव्हेंबर सोळाशे चौसष्ट रोजी झाली. भारत सरकारने या किल्ल्याला एकवीस जून दोन हजार दहा रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केला आहे. पाण्याची सोय. या किल्ल्यावर गोड्या पाण्याच्या तीन विहिरी आहेत. त्यांचे नाव दूधबाव, दहीबाव व साखरबाव. या किल्ल्यावर चार मंदिर आहेत. त्यांची नावे भवानीदेवी मंदिर, महादेव मंदिर, श्री शिवराजेश्वर मंदिर व महापुरुष मंदिर. या किल्ल्यावर दोन तलाव आहेत, एक साधे तलाव व एक कोरडे तलाव. या किल्ल्यावर दोन कोठारसुद्धा आहेत. त्यांचे नाव अंधार कोठडी व नगारखाना. आता मी तुम्हाला सांगतो की आम्ही किल्ला ब कसा बनवला. आम्ही किल्ला बनवण्यासाठी माती, चाळलेली माती, काळा रंग, पांढरा रंग इत्यादी साहित्यांचा वापर केला व श्री प्रकाश शिगम यांनी आम्हाला दोन पोती सिमेंट उपलब्ध करून दिला. किल्ला बनवण्याची क्रिया. हा किल्ला बनवण्यासाठी आम्ही एक आयत मातीत आखून घेतला. त्या आयतात आम्ही सिंधुदुर्ग किल्ल्याचा नकाशा काढला. आयताच्या आतील व नकाशातील बाहेरील उरलेला भाग आम्ही खोदला व जो उंचवटा तयार झाला त्या उंचवट्यावरील भागात आम्ही मातीने लिपून घेतले. त्याला बाजूचा भाग स्वच्छ करून तिथे सिमेंट लावले, ते सुकू दिले. त्यानंतर चाळलेल्या मातीत आम्ही व्हाईट सिमेंट व साधे सिमेंट मिक्स करून आम्ही उंचवट्यावरील भागात बाजूने गडगे बांधण्यास सुरुवात केली. त्यानंतर आम्ही गडग्यांना काळा रंग मारून पांढऱ्या रंगाने उभे आडवे पट्टे म्हणजेच रेषा मारल्या. ते सुकून झाल्यावर आम्ही किल्ल्याच्या आतमध्ये उरलेली चाळलेली माती ओतली व पांढऱ्या वाळूने किल्ल्याच्या आतील रस्ता तयार केला व समुद्रातील भागात आम्ही पाणी ओतले व निळा रंग टाकला व किल्ला महाराज व मावळे उभे करून अशा प्रकारे आम्ही किल्ला तयार केला. पत्ता लॅविश लिजन, माऊलीनगर, लांजा, चारशे सोळा सातशे एक.
शिवाजी महाराज की जय.